थायरॉईडची ही गोळी खरंच थायरॉईडला नियंत्रणात ठेवते का?
येस. पहिलाच प्रश्न तू खूप छानच विचारलायस.
<chuckles>
कारण हा खूप खूपच मोठा गैरसमज आहे की हे थायरॉईड किंवा डायबिटीजसारखे आजार झाले की ते आपल्याला लाईफटाईम राहतात आणि लाईफटाईम आपल्याला गोळ्यांवरतीच डिपेंडंट राहावं लागतं.
हं. हो, हो, हो.
पण नक्कीच आता थोडासा अवेअरनेस यायला लागला आहे आणि नक्कीच आपल्या या आपण जे पॉडकास्ट करतो आहोत किंवा जे काही आपले विचार मांडतो आहोत त्यानुसार नक्कीच हा लोकांपर्यंत पोहोचेल विषय की फक्त गोळी घेताय म्हणून तुम्ही सुखी आहात, आनंदी आहात, निरोगी आहात असं बिलकुल समजू नका.
हं. बरोबर आहे.
कारण एक गोळी घेऊन जर आपल्याला बरं वाटलं असतं, आपण पुढे निरोगी झालो असतो, तर मग खूप चांगली गोष्ट होती.
हं, हं. हो ना, अगदीच.
पण आत्ता बघतोय आपण ते तसं काहीच होताना दिसत नाही.
हं, हं, हं.
उलट गोळ्या घेतोय आपण आणि ते गोळीचा डोस जरी आपण बघितला तरी तो तितकाच राहत नाही.
हो.
गोळ्यांचे डोस आपल्याला वाढवतच न्यावे लागताना दिसत आहेत, जे पुढं जाऊन त्याचे कित्येक साईड इफेक्ट्स, कित्येक कॉम्प्लिकेशन्स आपल्या शरीरावर करतायत.
बरोबर.
सो अजिबातच असं नाही आहे की गोळी घेतोय आणि आपण आपल्या डिसीजला नियंत्रणात ठेवतोय. या अतिशय चुकीचा विचार आहे.
ओके. मग डॉक्टर, वर्षानुवर्ष गोळ्या घेऊन देखील लक्षणं का कमी होताना दिसत नाहीत?
म्हणूनच तर आपल्याला हा विचार येणं फार महत्त्वाचं आहे की गोळी घेतोय आपण, पण मला फरक काहीच पडत नाही आहे.
हं. हं.
त्याचा उपयोग कशासाठी केला जातोय की फक्त तुमचे थायरॉईडचे जे काही लेवल्स आहेत त्या नॉर्मल ठेवण्यासाठी.
बरोबर.
मग आपल्याला काय हवंय, ओढून ताणून ते रिपोर्ट्स नॉर्मल आणायचे आहेत का आपलं शरीर निरोगी ठेवायचं आहे?
बरोबर.
हा विचार फार फार आवश्यक आहे. कारण गोळी आपण घेतो आहोत, पण ते केमिकल आहे, छोट्या प्रमाणात का होईना रोज आपण केमिकल आपल्या शरीरामध्ये टाकतो आहोत.
<clears throat> हं.
सो लाँग टर्ममध्ये जेव्हा आपण वर्षानुवर्ष गोळ्या घेतो आहोत, कुठंतरी ते स्लो पॉयझनिंगसारखं काम करत आहे.
हो.
त्यामुळं ही अतिशय वाईट परिस्थिती आहे की लोकांना ते सोपं वाटतंय की एक गोळी आपण फक्त घेऊयात आणि आपलं आयुष्य सुरू ठेवूयात.
हं. असं म्हणायचंय का की लोकांनी व्हाय ह्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे?
अगदीच गरजेचं आहे.
हं.
आपण काही गोष्टीसाठी ट्रीटमेंट घेतो आहोत, आपण काही गोष्टींसाठी बरं होण्यासाठी मदत घेतो आहोत, पण बरं होताना तर दिसत नाही आहे.
<clears throat> हं. हो.
सो हे का, हा प्रश्न प्रत्येकाने विचारला पाहिजे स्वतःलाही आणि डॉक्टरांनाही तुम्ही विचारणं आवश्यक आहे की मी ज्या गोळ्या घेते आहे, जी औषधं घेते आहेत, त्याचा परिणाम माझ्या शरीरावर काय होतो आहे, कशासाठी मी गोळ्या घेऊ आणि त्याचे साईड इफेक्ट्स जेव्हा होणार आहेत त्यावेळची माझी कंडिशन काय असू शकते.
<chuckles> हो. हं. आता तुम्ही म्हणता तर तुम्ही स्वतःच विषय काढलाय साईड इफेक्ट्सचा.
<chuckles> येस.
तर काय साईड इफेक्ट झालेले तुम्ही पाहिलेत पेशंट्सना?
येस. साईड इफेक्ट्स सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा तुम्ही थायरॉईडचे मेडिसिन्स घेता त्या गोळ्यांचे रोल आपण थोडंसं बघूयात.
हं, हं.
80-85% लोकं हायपोथायरॉइडिझमचे पेशंट असतात.
हं, हं.
त्यांना एक गोळी चालू असते. त्या गोळीचा जर कंटेंट आपण पाहिला तर तो आहे लिओथायरॉक्झिन. ब्रँड नेम भलेही वेगळे असतील, पण गोळीचा कंटेंट आहे तो एकच आहे.
हं, हं. ओके.
ती गोळी आपण जेव्हा घेतो तर ते लिओथायरॉक्झिन किंवा थायरॉक्झिन म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, फक्त T4 आहे.
हं, हं. बरं.
म्हणजे आपल्या शरीरामध्ये T3, T4, TSH हे जेव्हा आपण चेक करतो आणि गोळी सुरू करतो, कारण आपण बघितलं तर T4 एखाद्या मॅनेजरप्रमाणे काम करणार असतं.
हं, हं. बरोबर आहे.
TSHलाही ते कंट्रोल करतं आणि ते T3मध्ये कन्व्हर्ट होण्यासाठी मदत करतं.
हं, हं.
सो हे लिओथायरॉक्झिन किंवा थायरॉक्झिन म्हणजे T4 ही एकच गोळी आपण घेतो जेव्हा आपल्याला थायरॉईड डिटेक्ट झालेला असतो.
बरोबर.
सो ही गोळी जेव्हा आपण घेतो त्यावेळेला काय करतो आहोत आपण, आपली थायरॉईडची ग्लँड कुठेतरी निष्क्रिय बनली आहे, ती योग्य पद्धतीने T4ची निर्मिती करू शकत नाही आहे.
हं, हं.
सो खरं तर काय करायला पाहिजे की जी निष्क्रिय झालेली सिस्टीम आहे त्याला सक्रिय कसं करता येईल हे बघितलं गेलं पाहिजे.
बरोबर.
पण वरून आपण ते T4चं हार्मोन घेतो आहोत जे प्रोड्यूस होत नाही आहे शरीरात योग्य पद्धतीने, आणि आपण त्या निष्क्रिय असलेल्या सिस्टीमला अजूनहीच कुठंतरी डिटोरिएट करतो आहोत.
हं, हं.
आणि त्याच्यामुळंच एक 50 mcgची गोळी आपण सुरू करतो, त्यावेळेला आपल्याला सुरुवातीला वाटतं की सिम्पटम्स कमी झालेले आहेत, चला बरं आहे, ठीक आहे, पण ते तेवढ्यापुरतंच असतं.
हं. हं, हं. ओके.
साधी गोष्ट आहे, एखादी आळशी व्यक्ती आहे, तिला तुम्ही आयतं छान ताट वाढून दिलं तर ती अजूनही आळशी बनणार आहे ना.
हो.
सो आपल्या त्या निष्क्रिय सिस्टीमला आपण सक्रिय न करता अजूनही निष्क्रिय करतो आहोत. सो जेवढं प्रोड्यूस होतं T4 तेही व्हायला कमी प्रमाणात व्हायला सुरुवात होते आणि मग 50 mcgवर तुमचे थायरॉईड हार्मोन नॉर्मल राहत नाहीत, त्याला आपल्याला गोळीचा डोस वाढवावाच लागतो.
हे लक्षात घेणं गरजेचं आहे. उदाहरण खूप छान दिलं बरं का. म्हणजे हे लक्षात घेणं तितकंच गरजेचं आहे की आपण हा आजार पोचतोय लिटरली, अशा पद्धतीने पोचतोय.
येस, असा पोचतो. अगदीच अगदीच, नक्कीच.